चालवतो. प्रेक्षक मंडळी, कान माझ्याकडे आणि डोळे कुस्तीवर ठेवा. पुण्यातले दोन गट सांगितले. भारतातली पहिली कुस्ती संघटना कोणती? तर पुणे राष्ट्रीय तालीम संघ, 10 सप्टेंबर 1948 आणि पहिले अध्यक्ष बाबुरावजी सनेस आणि रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार मानचा पट्टा खूप तालीम.
अभिनंदन अभिनंदन, छान गोष्ट केली.
अक्षय कावडे विजय.
या ठिकाणी पाण्याचा टँकर योगेश जेवण आमचे पाण्याचा टँकर थोडं पाठवा बरोबर होईल. आमचे मित्र ओंडगावचे उद्योगपती नगरसेवक राजेंद्र भिंताडे, आपण इकडे यायचे, सत्कार तुमचा स्वीकारायचा, या तुम्ही.
नगरसेवक राजेंद्रजी भिंताडे, विनंती राजूभाऊ, प्रेक्षकांमध्ये कुस्तीचा आनंद घेतात, विनंती आपण यायचंय, आपला सन्मान गावच्या वतीने होतोय. प्रसिद्धीन परामुख व्यक्तिमत्व. चला रोहित आणि भरत विश्वचरण इकडं कालीचरण आलेला आहे. प्रसाद सस्ते पहिला पुकार, प्रसाद सस्ते दुसरा पुकार. आणि ही कुस्ती कैलासवासी पैलवान पुंडलिक विठ्ठल टिळेकर यांच्या स्मरणार्थ आमदार योगेश अण्णा टिळेकर आणि बंधू यांच्याकडून आहे. ती कुस्ती लावण्यासाठी आमदार योगेश अण्णा टिळेकर, भरत भगवान टिळेकर, गणेश भगवान टिळेकर, राहुल कुंडलिक टिळेकर, प्रवीण कुंडलिक टिळेकर आणि चेतन कुंडलिक टिळेकर आपण ती कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचंय. प्रसाद सस्ते दुसरा पुकार. 5 नंबरची आहे, 5. हा कालीचरण आलेला आहे. प्रसाद सस्ते, चला प्रसाद आलेला आहे. साकेत यादव, गणेश कुंकुले तयार रहा. मुन्ना झुंझुरके, संदीप मोठे, हबीब इराण आणि शुभम शिदनाळे आपण तयार आणि मंजीत फते आणि सिकंदर शेख. प्रसाद सस्ते चला आमले सरांच्या हाताला कालीचरण चला. ती कुस्ती कैलासवासी पैलवान पुंडलिक विठ्ठल टिळेकर यांच्या स्मरणार्थ आमदार योगेश अण्णा टिळेकर व बंधू यांच्याकडून पुरस्कृत आहे 1,11,000 रुपये इनामावरती. कुस्ती लावण्यासाठी आमदार योगेश अण्णा, भरत भगवान टिळेकर, गणेश भगवान टिळेकर, राहुल कुंडलिक टिळेकर, प्रवीण कुंडलिक टिळेकर आणि चेतन कुंडलिक टिळेकर चला आपण आखाड्यावरती चला कुस्ती लावायला.
कालीचरण सोनलकर महाराष्ट्राला सुवर्ण पदक बुलेट गाडीचा मानकरी आहे. महाराष्ट्र चॅम्पियन गंगावेस तालीम कोल्हापूर आणि प्रसाद सस्ते. बोला सर.
आणि आमदार योगेश अण्णा टिळेकर आणि त्यांचे बंधू पराग भगवान टिळेकर, गणेश भाऊ टिळेकर, राहुल भाऊ टिळेकर, प्रवीण भाऊ टिळेकर आणि चेतन अण्णा आणि हरेश टिळेकर, प्रकाश टिळेकर, चला सर्वजण टिळेकर बंधू यांच्याकडून.
हो थांबा. योगेश अण्णा टिळेकर यांची कुस्ती आहे. त्यांच्या आजोबा विठ्ठलराव गेनूजी टिळेकर हे वरच्या तालमीचे वस्ताद होते आणि योगेश अण्णाचे वडील पण पुंडलिक अण्णा, पुंडलिक दादा हे पण चांगले पैलवान होते. त्यामुळं हे पैलवानकीचं घराणं आहे. त्यांना कुस्तीची आवड आहे.
धन्यवाद अण्णा. आजोबा पैलवान, वडील पैलवान, तुम्ही काही दिवस जोर बैठका हाणल्याच असतील, कमीत कमी बापाच्या धाकानं तरी मारले असतील, पण आता घरात एका मिशनच्या चौकामध्ये हो. आणि इकडं विष कालीचरण सोलनकर पट्टा, चॉकलेटी कलरची चड्डी परिधान केलेला.
एक मिनिट.
तर हा
अरे बाबा योगेश, ते तिकडे जागा असेल ना तिकडे टँकर ठेव, जागा इकडे आता नाही तिकडे. माझी पहिला माझा विनंती आहे, ज्यांच्या कुस्ती आल्या तर पलीकडे कोपऱ्यावरती टँकर थांबवलाय, आपण तिकडे जा, विनंती.
धन्यवाद. प्रसाद सस्ते, थोडी लाल कलरची चड्डी परिधान केलेला, गाव मोशी. महाराष्ट्रात जसं कोंढव्याचं फुरसुंगीचं मैदान प्रसिद्ध आहे तसं मोशीचं मैदान. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाला सराव करणारा पहिला प्रसाद सस्ते, पंकज हरपुडेंचा पट्टा, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. चालू वर्षी या पिंपरी चिंचवड शहराचं त्यांनी महाराष्ट्र केसरीला खुल्या गटात प्रतिनिधित्व केलं. तर या कालीचरण सोलनकरनं सोलापूर जिल्ह्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं 97 किलो गादी विभागामध्ये, आणि त्याच्या भावानं 97 किलो माती विभागामध्ये सुवर्ण पदक मिळवून दिलं. असे रणझुंजार सोलनकरांचा वार्ता आमदार योगेश अण्णा टिळेकर आणि बंधू यांच्याकडून 1,11,000 रुपये इनाम आहे. चांगल्या कुस्तीवरती चांगला इनाम. 1948 साली पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पहिला निर्णय घेतला मामासाहेब मोहोळांनी, पडेल पैलवानाला जोर द्यायचा आणि पुण्यातली कुस्ती वाचवली मामासाहेब मोहोळांनी. पुन्हा नामदेवरावजी मते अध्यक्ष झाले आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पुणे राष्ट्रीय तालीम संघानं शिवाजी स्टेडियमला अनेक मैदानं पार पाडली. त्याच्यामध्ये अनेक नामांकित पैलवान लढून गेले. नरहरी चोरगे विरुद्ध हिरामन मनकर त्या काळी गाजलेली प्रचंड मोठी कुस्ती शिवाजी स्टेडियमला होऊन गेली.
अलीकडच्या काळामध्ये बाळासाहेब तुमच्या गावचे धमकवडे आणि संतोष मासुत्रे यांची कुस्ती झाली. माऊली आबा कटके आमदार आहेत योगेश अण्णा त्यांची आणि खंडोबा वाळूज खेड केसरी मावळ केसरी किताबाचे मानकरी त्यांची कुस्ती झाली. हनुमंत नांगरे विरुद्ध बाबा तमाले अशी कुस्ती झाली. नवी पेठ विरुद्ध कराडे झाली, खालकर झाले. त्याचप्रमाणे आमदार सुनील अण्णा शेळकेची कुस्ती शिवाजी स्टेडियमला आली. अनेक पैलवान शिवाजी स्टेडियमला लढून गेले. मगाशी 1962चा उल्लेख केला सर. 1962चा जकार्ता गाजवणारे बुवासाहेब घुमे चिंचेची तालीम. त्याच्यानंतरच्या काळामध्ये तुकारामजी हगवणे, अमृता मोहोळ,
हॅलो, यानंतर जी कुस्ती होणार आहे, अंगेकर साहेब एक मिनिट.
दत्तासाहेबजी भिंताडे. हा बोला.
यानंतर जी कुस्ती आहे धर्मावत परिवाराची कुस्ती आहे. धर्मावत परिवाराने ती कुस्ती लावण्यासाठी तयार राहायचंय. धर्मावत परिवार.
नगरसेवक राजेंद्रजी भिंताडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पहिला रंगेश्वर दैवडे माझ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद राजूभाऊ. साकेत यादव गणेश कुंकुले पहिला पुकार. या कुस्तीवरती कैलासवासी रूपचंदजी घाशीरामजी धर्मावत माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ भरतलाल रूपचंदजी धर्मावत माजी सरपंच आणि बंधू यांच्याकडून 1,15,000 रुपये इनाम आहे. ती कुस्ती लावण्यासाठी पहिला अमोलजी धर्मावत संचालक सन्मित्र सहकारी बँक अध्यक्ष सहकार प्रतिष्ठान राधेश्याम भरतलाल धर्मावत आपण ती कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचं आहे. साकेत यादव गणेश कुंकुले दुसरा पुकार. रोहित जवळकर कुस्तीमध्ये करा. भरत लोकरे कुस्ती सोडवली जाणार नाही. पॉइंटवर तर अजिबात नाही. मागाच्या पासून सगळ्यांना बघितलंय, तास दीड तास सगळे लढून कुस्ती निकाली करून गेलेले. संदीप मोठे पहिला पुकार. शबाज प्रसाद.
पंच फिरते राहा ना प्लीज.
आणि त्या कुस्तीवरती कैलासवासी हरिभक्त पारायण शिवाजीराव भिकोबा गायकवाड व सौरा संभाजी गायकवाड यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत शेठ गायकवाड बंधू यांच्याकडून 1,75,000 रुपये इनाम आहे. शुभम शिदनाळे विरुद्ध हबीबी इराण कैलासवासी पैलवान वसंतराव मोरेश्वर कामटे, अशोकदादा कामटे माजी सरपंच आणि कैलासवासी राजेंद्र बापू कामटे माजी उपसरपंच यांच्या स्मरणार्थ गणेशभाऊ कामटे, युवा नेते राकेश नाना कामटे आणि डॉक्टर आदित्य कामटे यांच्याकडून 2 लाख रुपये इनाम. आणि एक नंबरची कुस्ती सिकंदर शेख विरुद्ध मंजी खत्री, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरराव सोपाना कामटे आणि उद्योगपती ज्ञानोबा रामदेव कामटे बंधू यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम. असे देणगीदार आणि पैलवान आपण तयार राहा. साकेत यादव गणेश कुंकुले दुसरा पुकार.
साकेत यादव, गणेश कुंकुले, गप्पा मारणे बंद करा. साकेत आणि गणेश आखाड्यावरती चला. जोडीदाराबरोबर नंतर गप्पा मारा. चड्डी लगोट करून चला पटकन आखाड्यात. गणेश कुंकुले, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. साकेत यादव, गोकुळ असतात तालीम. दोघांनाही पहिला पुकार आहे. रोहित जवळकर आणि भरत लोकरे.
काय झालं नवनाथ भाऊ, काय झालं?
1857चा उठाव झाला. प्रसाद सस्ते, काय निर्णय कुस्तीचा इकडं? हा, दुखापत झाली कालीचरणला. प्रसाद संस्थेचं विशेष कौतुक करावं वाटतं. एखादा म्हणला असता दुखापत झाली तर निर्णय माझ्या बाजून द्या. जरा टाळ्या वाजवा त्या पोरासाठी. त्याला दुखापत झाली तर मी निर्णय मागत नाही. हा मनाचा मोठेपणा असावा लागतोय, तवा पहिला मोठा होत असतोय. साकेत यादव, गणेश कुंकुले, दुसरा पुकार. ही कुस्ती स्वर्गीय रूपचंदजी घाशीरामजी धर्मावत माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ भरतलाल रूपचंद धर्मावत माजी सरपंच बंधू यांच्याकडून 1,15,000 रुपये इनाम आहे. कुस्ती लावायला भरतलाल रूपचंद धर्मावत माजी सरपंच, कोंढवा बुद्रुक, व्हाईस चेअरमॅन, सन्मित्र सहकारी बँक, शिरीष रूपचंद धर्मावत, मेघश्याम दयाचंद धर्मावत, देवेंद्र श्री धर्मावत, अमोल भरतलाल धर्मावत आणि राधेश्याम भरतलाल धर्मावत कुस्ती लावायला आखाड्यात चला.
यादव, चला.
साकेत यादव, गणेश कुंकुले, दुसरा पुकार.
गणेश मैदानावरती चल, बराच वेळ झाला. मुन्ना झुंजरके, संदीप मोठे तयारी लागा.
गणेश संदीप मोठे, मुन्ना जिंदुरके, दुसरा पुकार. साकेत यादव, गणेश कुंकुले, दुसरा पुकार. साकेत यादव आणि गणेश कुंकुले, गणेश आणि साकेत
आलाय का?
गणेश आलाला दिसतोय, साकेत यादव आला नाही. साकेत.
या ठिकाणी हडपसर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय चेतनदादा तुपे पाटील यांचं आगमन. दादा, आपलं ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. आपल्याला नम्र विनंती की आपण स्टेजवर यायचंय.
साकेत यादव दुसरा पुकार. साकेत यादव तिसरा आलाय का?
ही कुस्ती कैलासवासी रूपचंदजी घासीरामजी धर्मावत माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ भरतलाल रूपचंद धर्मावत माजी सरपंच आणि बंधू. चला कुस्ती लावण्यासाठी सर्वांची नावं मी पुकारलेली आहेत. चला, गणेश कुंकुले विरुद्ध साकेत यादव. या साकेत यादवना न भूतो न भविष्यतो महाराष्ट्र केसरीला माती भागापर्यंत धडक मारली. हो, महेंद्र गायकवाड वरती आजच्या स्पर्धेत गणेश भाऊ कोणी पॉईंट नव्हता घेतला, या साकेतनं घेतला. शामराव वस्ताद यादवचा चिरंजीव साकेत यादव. आणि गणेश कुंकुले सातारा अधिवेशनाचा 97 किलोचा सुवर्ण पदक विजेता. शाहूपुरी तालीम आशियाई कुस्ती आशियाई सुवर्ण पदक विजेते रवींद्र पाटलांचा पट्टा. अशी कुस्ती लागते.
वा, साकेत यादव गोरा गोमटा देखना पैलवान, महाराष्ट्र केसरीला माती विभागातून तुफानी लढणारा पैलवान आणि गणेश कुकले महाराष्ट्र चॅम्पियन शाहूपुरी तालीम.
आणि धर्मावत बंधूंच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. हात लावा भरोसे, हात लावा आणि नातू एखादा घरात तयार करा, नुसती गल्ल्यावर बसवायची नाही. हा हा, आता नोंद घ्या.
हॅलो
बोला, नातू तालमीत जायला पाहिजे, कमीत कमी स्वतःच्या शरीरासाठी तरी तालमीत जायला पाहिजे. धर्मावत बंधू नोंद घ्या.
कुस्ती जबरदस्त लागली. वा, मांडी बघा, दंड बघा.
अंगेकर साहेब, एक मिनिट. समोरची कुस्ती बराच वेळ चालली पण पैलवान खेळ दाखवित नाहीत आणि लाखाच्या पुढे त्या कुस्तीचा इनाम आहे, बराबर लटकून सोडताना येत नाही. त्यामुळे पंच आपण त्यांना सांगा खेळ दाखवा ग्रामस्थांना, पाहुणे मंडळींना. लांब लांबून या ठिकाणी पाहुणे मंडळी या कुस्तीचा आखाडा पाहण्यासाठी आलेले आहेत. कृपया खेळ दाखवा, आपण पैलवानांना सांगा.
शुभम शेटनाळे
कुस्ती सोडणार नाही आम्ही.
नंबर 2 चे आणि 1 चे पैलवान आपण तयारीला लागा.
गणेश भाऊ मगाशी सूचना दिली, 2 तास बसावं लागलं तरी बसू, पण कुस्ती निकालीच होणार आहे. रोहित आणि भरत नोंद घ्या, कुस्ती निकाली करावं लागेल. तुम्ही सांगा मोहोळ सर, नवनाथ भाऊ तुम्ही मध्ये थांबा, मागे सर नका, मध्ये कुस्ती करा. गावाची इच्छा लाख रुपये इनाम दिलाय, सोपं नाही. गणेश कुंकुले उजव्या पायाला आणि डाव्या पायाला निक्याप लावलेला.
दहिवडीजवळ मान खटावचा हा पैलवान शाहूपुरी तालमीला सराव करणारा उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटलांचा पट्टा तर पांढरी चटी परिधान केलेला साकेत यादव, गोकुळ वस्ताद तालीम स्वर्गीय रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पट्टा. बिराजदार मामांचा या महाराष्ट्राचे 13 पैलवान राजूदादा ऑलिम्पिकला गेले. 13 पैलवान. 1920 चा अँटवर्प ऑलिम्पिक केटी नवले पुण्याचे असे दोन पैलवान 1920 ला अँटवर्प ऑलिम्पिकला सहभागी झाले. 1948 चा लंडन ऑलिम्पिक खाशाबा जाधव आणि दिनकर सूर्यवंशी असे दोन पैलवान लंडन ऑलिम्पिकला सहभागी झाले. त्याच्यापैकी खाशाबा जाधवांचा 6वा नंबर लंडन ऑलिम्पिकला. प्रेक्षक मंडळी.
थांबवा. आता ही कुस्ती खूप वेळ चाललेली आहे. पहिला म्हणजे सूचना आहे, ग्रामस्थांनी कुस्त्या चितपट होण्याकरता लावलेले आहेत. तर तुम्ही फक्त झटापटी केली तर काय खेळ पाहणार? ग्रामस्थांनी भरपूर अशी रकमेची बक्षीस ठेवलेली आहे. सगळ्यांची अपेक्षा आहे शेवटच्या काय कुस्त्या चितपट झाल्या पाहिजे अशी सगळ्यांची मागणी, आग्रह आहे. त्यामुळं आपण आपला खेळ तुम्ही अनेक वर्ष तालीम करताय, खेळ माहिती आहे, चांगला खेळ पाहायला मिळाला तर लोकांना बरं वाटेल जरा.
आला मुन्ना जुन्नूरचे ताकदवरती मुळशी तालुक्याची मुलुक मैदानी तो कोणाबरोबरही कुस्ती टाका नाही म्हणतच नाही. आज गाठ पडणार संदीप मोठे सोबत. कैलासवासी हरिभक्त पारायण शिवाजीराव भिकोबा गायकवाड, सौरभ संभाजी गायकवाड यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत शेठ गायकवाड आणि बंधू यांच्याकडून 1.75 लाख रुपये इनाम आहे. 1948 चा ऑलिम्पिकला दोन पहिला सहभागी झाले. 1952 चा हेलसिंकी ऑलिम्पिक खाशाबा जाधव, श्रीरंग जाधव आणि केडी मानगावे मास्तर असे तीन पैलवान सहभागी झाले. आणि 23 जुलै 1952 ला खाशाबा जाधवांनी कीर्तिमानी केली आणि भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं पहिलं पदक मिळवून दिलं. 1956 मेलबर्न ऑलिम्पिक, ऑस्ट्रेलियाची राजधानी, याच पुणे जिल्ह्यातले बबन डावरे वस्ताद मेलबर्नला गेले होते. 1964 टोकियो ऑलिम्पिक हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपत आंधळकर आणि बंडा पाटील रेठरेकर असे तीन पैलवान सहभागी झाले होते. तत्पूर्वी 1962 ला जकार्ता अशाही कुस्ती स्पर्धा गाजवल्या. मारुती माने, गणपत आंधळकर आणि त्यांच्या समोर बुवासाहेब घुमे चिंचेच्या तालमीचे पुणे जिल्ह्यातले. 1972 म्युनिच ऑलिम्पिक शिवलीचे मावळ तालुक्यातले मारुती आडकर आणि रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि 2012 लंडन ऑलिम्पिक मुंबईचे नरसिंग यादव असे आतापर्यंत महाराष्ट्राचे 13 पैलवान ऑलिम्पिकला सहभागी झाले. त्यापैकी फक्त खाशाबा जाधवांचं पदक आहे. आम्हाला खाशाबा जाधवांचा वारसदार निर्माण करा.
येणाऱ्या काळामध्ये कुणीतरी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, कुणीतरी ऑलिम्पिकला जाणार आहे. एकदा कोंढवा ग्रामस्थांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या पुन्हा एकदा. ज्यांना ज्यांना टाळ्या वाजवल्या नाही ते दुसऱ्याच्या जागाला 100 रुपये पण आहेर करत नाही, माझा अनुभव आहे.
शामराव, शामराव कुठे आहे? शामराव मरळ.
एकदा उत्सव कमिटीसाठी टाळ्या व्हायला पाहिजे जोरदार.
वाजवा की टाळ्या.
नाना असं ना, नाना असं.
दुसऱ्याचं कौतुक केलं तर तुमचं कौतुक होत असते, दुसऱ्याला शिव्या दिल्या तर तुम्हालाही शिव्याच पडत असतात. पृथ्वीचा नियम आहे, जे पेराल ते उगवत असते. बाजरी पेरली म्हणून मका उगवत नाही.
एक मिनिट, एक मिनिट. शामराव मरळ किंवा नाना मरळ आहे का?
मुन्ना झिंजुर्के आणि संदीप मोटे
दोन्ही पैलवान आखाड्यावरती आले.
ही कुस्ती लावण्यासाठी चंद्रकांत शिवाजी गायकवाड, तानाजी शिवाजी गायकवाड, गौरव संभाजी गायकवाड, अमितजी तानाजी गायकवाड, संजय गायकवाड, धनंजय गायकवाड आणि शुभम गायकवाड आपण आखाड्यावरती यायचे पुढची कुस्ती लावण्यासाठी. आणि तिकडं गणेश हाताची नवंदर काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे गणेशना. तो हल्ला धडकावला साकेत यादवना. तानाक्ष पंच रोहिदास आमले तिथं उपस्थित आहे. हो, दोन्ही खांदे टेकल्याशिवाय आपल्याकडे कुस्ती दिली जात नाही. तात्यासाहेबजी भिंताडे इथं उपस्थित आहे. मी मगाशी सांगितलं, मल्लखांबाचा शोध याच पुण्याच्या नगरीत लागला. जोगोबा दादा तालमीचे पैलवान बाळंबर दादाने मल्लखांबाचा शोध लावला. आज पहिला मारुतीला पुजला जातो मल्लखांबामध्ये आणि बाळंभटाला दुसरा नारळ चढवला जातो. असा पैलवानकी आणि पुण्याचा इतिहास आहे. पुण्यातली गटातटाची कुस्ती आहे. योगेशांना आजही चंदूबाई वाले गटामध्ये गुरुवारी पिराची पूजा होते आणि शिवरामबाईले शनिवारी मारुतीला पूजतात. आजही गट अस्तित्वात आहे, आजही तालमी अस्तित्वात आहे. पुण्यातल्या गल्ली बोळात तालमी आहेत. पुणे हे नुसतं विद्येचं माहेर करणार राजा, ते पैलवानांचं सुद्धा माहेरघर होतं. पण पुण्याची कुस्ती आम्हाला कधी कुणी सांगितलीच नाही. अशी पुण्याची कुस्ती एक समृद्ध वसा आणि वारसा पुणे राष्ट्रीय तालीम संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघ यांच्या माध्यमातून जपला आणि जोपासला जातोय. संदीप मोठे आणि मुन्ना झिंजुर्के चला. कैलासवासी हरिभक्त पारायण शिवाजीराव विठोबा गायकवाड आणि सौरभ संभाजी गायकवाड यांच्या स्मरणात चंद्रकांत शेठ गायकवाड व बंधू यांच्याकडून कुस्ती आहे. चंद्रकांत शिवाजी गायकवाड, तानाजी शिवाजी गायकवाड, गौरव संभाजी गायकवाड, अमित अभिषेक गायकवाड, धनंजय गायकवाड आणि शुभम गायकवाड. चला गायकवाड बंधू कुस्ती लावण्यासाठी. मोरे सर आणि संदीप मोठे विरुद्ध मुन्ना झुंझुरके, एक तगडी कुस्ती.
एक मिनिट, एक मिनिट.
हा बोला.
तो प्रत्येक कार्यामध्ये.